ऍक्टिंग करायची होती बट अंडर कॉन्फिडंट होतो, कुठून सुरुवात करायची माहित नाही. युट्यूब पासून पहिले ऍक्च्युली थिएटर पासून केलं, 2 वर्ष थिएटर केलं, त्याच्यानंतर युट्यूब सुरू केलं, मग स्टँडअप केलं, मग ते सुटलं, मग परत कॉल सेंटरला कामाला लागलो because काहीच होत नव्हतं.
टेन्थला किती होते तुला?
मला 59% होतं आणि ट्वेल्थला मला 54% होतं.
ट्वेल्थला? त्याच्या पुढे गेलायस की काय?
त्याच्या पुढे ड्रॉपआउट लागलाय मला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. एका नव्या चित्रपटाच्या निमित्तानं एका कलाकारासोबत मी आता गप्पा मारणार आहे. खरं तर sonawane vahini माहिती असतीलच ना तुम्हाला, म्हणजे सोशल मीडियावर स्क्रोल करता करता अनेक रील्स आपण बघतो त्यांचे. तर sonawane vahini नाही आहेत आपल्यासोबत, पण करण आहे. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. कसं आहेस?
धन्यवाद. sonawane vahini आता सगळेच गेले, आता फक्त Karan Sonawane इकडे आहे आणि छाती खूप भारी झाली आहे एकदम, एवढं प्रेम बघून इकडे आणि असा इव्हेंट सकाळ बरोबर, म्हणजे हे सगळ्या मी गोष्टी बघितल्यात फक्त, ह्यांचा मी रिसर्च केलेला आहे खूप आधी की एवढे सगळे न्यूज चॅनल आहे आणि फायनली त्यांच्यावर असं बोलायला ऑपॉर्च्युनिटी भेटते तर खूपच खुशी.
1 2 3 4 या चित्रपटाचं निमित्त आहे आणि आम्ही आता ट्रेलर बघितला. खूप इंटरेस्टिंग डायलॉग तुझ्या वाट्याला आलेले आहेत आणि ते फार इंटरेस्टिंग पद्धतीने समोर येतात. तुला या चित्रपटात काम करणं कसा कसा राहिलाय तो अनुभव?
म्हणजे डायलॉग्सचं जे श्रेय जातं ते ऑफकोर्स निपुण आणि वरुणलाच जातं, because हे जेवढे लाईन्स आहेत हे त्यांचेच आहेत. मी फक्त माझं स्टाईल ऑफ ऍक्टिंग त्याचा वापरून त्याला काय बोलतात छान प्रकारे प्रेझेंट केलंय. जसं मी बोललो की या चित्रपटाबद्दल मला बिलकुल आयडिया नव्हती काय चित्रपट आहे. मी फक्त डायरेक्ट हो बोलून टाकलंय वरुणला. मी बोललो मला नाही विचारायचंय माझा किती रोल आहे, काय रोल आहे, मला फक्त ही ऑपॉर्च्युनिटी पाहिजे, because अशी ऑपॉर्च्युनिटी नाही भेटत. वरुणचा 10 वर्षानंतर चित्रपट येतोय, त्यात तुला काम करायला भेटतंय, त्यात निपुण आहे, वैदेही आहे, ऋषिकेश जोशी आहे, निखिल साने, जिओ स्टुडिओ, इकडे म्हणजे एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत, तर आपण ह्याला नाही बोललं तर म्हणजे आपण शेण खाल्ल्यासारखं आहे. सो मी बोललो की हो बोलायचं, बघू कसं काय जातंय आणि खूपच छान वाटतं.
खूप गोष्टी करतोय एका ठिकाणी, म्हणजे आता एकदम उत्तम पद्धतीने अभिनय क्षेत्रातलं करिअर तुझं छान पद्धतीने सुरू झालंय. बेल्टमॅनचं काय म्हणणं आहे याच्यावर?
बेल्टमॅनचं एवढंच म्हणणं आहे की जे काय करतोय ते कर, मला नाही कळत तू काय करतोय, बट खूप छान वाटतंय आणि आम्ही तुझ्या मागे आहोत. ते पण सपोर्ट करतायत, ऑफकोर्स ते पण प्रीमियरला येणार आहेत. त्यांना जास्त उत्सुकता ह्याची, माझी ऍक्टिंग बघण्यापेक्षा त्यांना ही उत्सुकता आहे की वरुण नार्वेकरला भेटायचं, निपुणला भेटायचं, because त्यांच्याबरोबर काम केलंय, त्यांच्याबरोबर त्यांनी पण त्यांना एवढ्या वर्षापासून बघितलं, त्यांचं काम बघितलंय, सो ते जास्त त्यात एक्सायटेड आहे.
सगळ्या कलाकारांना भेटायचं.
आणि बेल्टमॅनला अजून काय पाहिजे, फक्त फोटो काढणार त्यांच्याबरोबर आणि मग व्हॉट्सअप स्टेटसवर टाकणार आणि मग बिल्डिंगच्या ग्रुपमध्ये टाकणार आणि मग ते खुश होणार. सो त्याच्यातच त्यांना आनंद भेटतो.
आई वडिलांना कौतुक असतं ना, आपला मुलगा जेव्हा काहीतरी असं छान करतो आणि ते अर्थात त्यांना तुझं कौतुक असेल आणि अभिमान असेल जे तू करतोय. पण ऍक्टिंग क्षेत्रात यायचं होतं ही वाट बघितली होती जेव्हा तुम्ही क्रिएटर्स म्हणून काम करत होता, रील्स करत होता, व्हिडिओज करत होता, अर्थात ते viral होत आहेत, पण या सगळ्यातून आपल्याला अभिनय करायला मिळेल, स्टार्स म्हणून काम करायला मिळेल हे वाटलं होतं?
2015मध्ये मी युट्यूब जॉईन केलेलं. त्याच्या आधी मला ऍक्टिंगचा किडा खूप आधीपासून होता, because मी खूप फिल्म्स बघितले, मी नॉनस्टॉप फिल्म्स बघितले. म्हणजे माझ्या मित्रांबरोबर मी फिल्मी भाषेमध्येच बोलतो, डायलॉगमध्येच बोलतो. सो ऍक्टिंग करायची होती, बट अंडर कॉन्फिडंट होतो, कुठून सुरुवात करायची माहीत नाही. युट्यूबपासून पहिले ऍक्च्युली थिएटरपासून केलं, 2 वर्ष थिएटर केलं, त्याच्यानंतर युट्यूब सुरू केलं, मग स्टँडअप केलं, मग ते सुटलं, मग परत कॉल सेंटरला कामाला लागलो because काहीच होत नव्हतं. घरचे बोलवते पैशांसाठी काहीतरी करावं लागेल, मग ते केलं, मग भाडीपा जॉईन केलं. सो जर्नी अशी ups and downs, ups and डाऊन्सच होत गेली आहे. ऍक्टिंग करायची होती, प्लॅन नव्हता की कशी. माझ्या हातात एकच होतं की इंस्टाग्राम किंवा युट्यूबवर आपण काहीतरी जे जे आहे ते करू शकतो, because तेच आपल्या हातात आहे. फिल्म्स बनतात, फिल्म्स बंद पडतात, खूप जणांचे ऑपॉर्च्युनिटीज तसेच निघून जातात. तर मी बोललो की त्याच्यावर डिपेंडंट नको राहूया, आपण आपलं करत राहूया. ह्या ऑपॉर्च्युनिटी समोर आणायला ते खूप छान वाटतं की वरुणला काहीतरी वाटलं माझ्यात की बाबा हा छान ऍक्टिंग करतो. अँड स्पेसिफिकली मी इथे येऊन वरुणला किंवा माझ्या डिरेक्टर्सला मी तेच बोलतो की तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. मी माझं इथे काही रील्स, मी रीलचा बादशाह आणि मी अशी ऍक्टिंग करेल, मी असं कधीच नाही करणार. तुम्हाला काय पाहिजे सांगा, तशी मी ऍक्टिंग करेल. Because नवीन आहे, काहीतरी नवीन काहीतरी शिकायला भेटतंय, त्यांच्या डोक्यात काहीतरी असेल. पण वरुण एवढा छान होता ना, नाही तू जे ते करतो ते कर, तेच आवडतं आम्हाला, तू जे करतो ते कर, मी तुला थोडं सांगतो फक्त तेवढंच, बाकीचं नाही. आणि ते तसं आता जी जर्नी चालू आहे की अजून पुढे काहीतरी प्रोजेक्ट भेटतील, अजून काहीतरी भेटेल, बट आपला मेजर फोकस तोच असणार आहे, युट्यूब आणि इंस्टाग्राम, because मला माहिती आहे त्याच्यामुळेच हे सगळं भेटतंय मला.
तर ते सोडायचं.
येस.
पण ऑरेंज ज्यूस गँग, आम्ही सगळे तुम्हाला एकत्र सगळ्या इव्हेंट्सला, कार्यक्रमाला बघत असतो, तर त्यांना मिस करतोय काही क्षणाला, कारण तुम्ही सगळे ना एकत्र काम करतात, पण इंडिव्हिज्युअली तुमचं खूप छान सुरू आहे सगळ्यांचं.
हो. म्हणजे तोच विषय की आता असं झालंय की आम्ही एकमेकांकडून एक्सपेक्ट करणं की सगळीकडे एकत्र जाणं हे नाही होत, because प्रत्येकाचं खूप काय काय छान काम चालू आहे. आता मी सगळे लंडनला गेलेलो, बट सिद्धांतला नाही येता आलं because त्याची खूप मोठी वेबसिरीज येते. त्याच्यासाठी म्हणजे आम्हाला एवढंच वाटतं की प्रत्येक जण इंडिव्हिज्युअली बाप ग्रो झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर गँग ग्रो होणारच आहे. मी इथे आता ट्रेलर लॉन्चला आलोय, ऑफकोर्स प्रीमियरला पूर्ण गँग येणार आहे. सो आम्हाला हे बरं वाटतं की भाई प्रत्येक जण गँगला वेगळ्या वेगळ्या स्टेजवर रिप्रेझेंट करतोय, ग्लोबली किंवा डोमेस्टिकली, तर ते बघून खूप छान वाटतं आणि प्रत्येकाची ग्रोथ बघून आम्हाला तरी असं वाटतं की भाई बाप चालू आहे आमचा.
focused Indian जो आहे तो खूप फोकस्ड आहे आता सध्या त्याच्या करिअरवर असं म्हणावं लागेल. focused Indian असं नाव कसं तू सुचवलं तू तुझ्या आयडीला?
सो मी एका कंपनीमध्ये कामाला होतो आणि तिकडे मी रायटिंग करायचो. त्या रायटिंगच्या वेळी 2015-16 मध्ये जरा इंडियामध्ये बेसिक बेसिक गोष्टींवर प्रॉब्लेम्स होत होते, ज्यांची गरज पण नव्हती प्रॉब्लेम व्हायची. आणि त्यावेळी त्या मीटिंग्समध्ये अशा विषय व्हायचे की अरे कोण focused Indian नाही, म्हणजे इंडियामध्ये कोण फोकस नाही असा विषय चालू होता. आणि त्यावेळी ऑफकोर्स मी बालिश, इंस्टाग्राम तर जस्ट हातात आलेलं, तर मी असं बोललो की हे लोक एवढं बोलतात तर आपण म्हणू focused Indian. आता मला माहित नाही, मला असं वाटतं की ते नकळत झालेली गोष्ट आता ती प्रॉपर सेट झाली आहे माहिती, कारण मला स्वतःला जाणून येते की मी किती फोकस्ड आहे माझ्या कामात, माझ्या करिअरमध्ये.
थोडा घरच्यांमध्ये मी फोकस नाही, because वेळ देता नाही येत एवढ्या कामामुळे. पण ऑफकोर्स ते जास्तच खुश आहेत की कामात बिझी आहे आणि आवडीचं काम करतोय. अभ्यास तर आयुष्यात कधी केला नाही, पण ऍटलीस्ट इथे तरी फोकस्ड आहे.
किती होते 10thला? किती होते तुला?
मला 59% होतं आणि 12thला मला 54% होतं.
12thला? त्याच्या पुढे गेलायस की काय?
त्याच्या पुढे ड्रॉपआउट लागलाय मला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये. सो
ड्रॉपआउट मुलं खूप उत्तम करिअर करतात हा नंतर काय पण.
हा, म्हणजे पण मला कॉपी करताना पकडलेलं कॉलेजमध्ये. सो हो, एकदमच विचित्र माझं जरा बॅकग्राऊंड आहे.
बापरे.
आणि माझं चाइल्डहुड माझ्यासाठी ट्रॉमॅटाईज कधीच नव्हतं, माझ्या आई बापांसाठीच होतं. Because तेच बोलायचे की भाई काय करतोयस तू, कुठे चाललंय तुझं, तू फक्त मस्ती करतोय, तू बाकी काही नाही करत, फक्त मस्ती, बेसिक मस्ती करतोय आणि मित्रांबरोबर फिरणं, चिल करणं, तेवढंच.
म्हणून मला वाटतं आता त्यांना जास्त कौतुक वाटतं की याने काय करून ठेवलंय.
हा, त्यांना शॉक आहे की हे कसं सगळं होतंय ह्याच्यावर हे. आणि मला पण होतंय की माझे जे किडे मी एवढे आयुष्यभर केले तेच मी आता माझ्या व्हिडिओजमध्ये दाखवतोय, तेच माझ्या इथे मला ऍक्टिंग करून भेटतंय आणि मला ते आवडतंय भाई. म्हणजे असं करिअरसाठी मी ग्रेटफुल आहे आणि हे करिअर माझ्या लोकांनी मला दिलंय, माझ्या फॅन्सनी मला दिलंय. सो त्यासाठी तर मी खूपच खूपच आभारी आहे.
सुपर. तुला शुभेच्छा या वाटचालीसाठी. आणखीन विविध सिनेमांमध्ये, विविध प्रोजेक्टमध्ये तू छान उत्तम काम कर, त्यासाठी तुला शुभेच्छा खूप.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.